माळशिरसच्या उत्तम जानकरांनी एवढा हुंडा मागितला की तो आकडा पाहून आम्हाला आता बेशुद्ध पडायचीच वेळ आली होती, असं खास अस्सल माणदेशी भाषेत सांगोल्याचे आमदार शहाजी बापू यांनी सांगितलं. शहाजी बापू म्हणजे अस्सल रांगडा गडी. त्यांच्या बोलण्याला माणदेशी भाषेचा एक गोडवा आहे. खरंच माणदेशी भाषा जेवढी गावरान तेवढी सुंदर, ऐकायला खूप सुंदर वाटते. तुम्हाला आठवतं का शहाजी बापू अडीच वर्षांपूर्वी जेव्हा गुवाहाटीला गेले होते शिवसेनेच्या चाळीस आमदारांबरोबर, तेव्हा तिथून त्यांनी त्यांच्या इथल्या सहकाऱ्याला फोन करून जे काही वर्णन केलं होतं आसामातल्या निसर्गाचं, काय ती झाडी, काय तो डोंगर, काय ते हॉटेल, तो जो ऑडिओ क्लिप जी व्हायरल झाली होती ना, तेच ते शहाजी बापू. नेहमी काही ना काही बोलण्यानं ते सतत सोशल मीडियावर चर्चेत असतात. गेल्या एक महिन्यापासून माढा लोकसभा मतदारसंघ आणि त्या अनुषंगाने धैर्यशील mohite patil आणि uttam jankar हे दोघेच जास्त चर्चेत होते. मग अशा वेळी शहाजी बापू कसं मागं राहतील? त्यांनी आज उत्तम जानकरांच्या राष्ट्रवादी प्रवेशामागचं जे गुपित आहे, त्यांच्या कार्यकर्त्याच्या दृष्टीने ते भांडाफोड असू शकतं, ते गुपित आज त्यांनी ओपन केलं. शहाजी बापूंनी सांगितलं की उत्तम जानकरला भाजपसोबत येण्यास तयार होते, मात्र त्यांचा त्यांनी जे हुंड्याचा आकडा सांगितला होता, ज्याला राजकीय भाषेमध्ये डिमांड म्हणतात, तो आकडा मान्य करण्यासारखा नव्हता असं त्यांचं म्हणणं आहे. तो हुंडा राजकीय पुनर्वसनात होता की कशा रकमेत होता ते मात्र शहाजी बापूंनी डिक्लेअर केलेलं नाही आहे. मात्र त्यांच्या मागण्या उत्तम जानकरांच्या मोठ्या होत्या हे शहाजी बापूंच्या बोलण्यातून स्पष्टपणे जाणवलं. त्याचवेळी दुसरीकडं उत्तम जानकरांनी बोलताना सांगितलं की गेल्या माझ्या आयुष्यातली दहा वर्ष देवेंद्र फडणवीसांनी वाया घातली. त्यांना म्हणे बरंच काही काही शब्द दिले होते फडणवीसांनी, भाजपच्या नेत्यांनी, मात्र त्यातला एकही शब्द पूर्ण झाला नाही, त्यामुळे ते अत्यंत दुःखी झाले आहेत असं त्यांच्या बोलण्यातून जाणवत होतं. एकीकडे बापू म्हणतात त्यांचा हुंडा मोठा होता, दुसरीकडे जानकर म्हणतात यांनी मला जे शब्द दिले होते पूर्ण केले नाहीत, माझ्या आयुष्यातली दहा वर्ष वाया गेली. खरं खोटं शहाजी बापू आणि uttam jankar या दोघालाच माहीत. पण या घटनेच्या निमित्तानं जानकर आणि शहाजी बापू माढा लोकसभा मतदारसंघ याच्यावर आपण थोडंसं फिरून यायला हरकत नाही, काही गमती जमती थोड्या माहिती करून घ्यायला पण हरकत नाही.
शरद पवारांनी एक चार पाच महिन्यापूर्वी सांगोल्यावरून बारामतीला जाताना अकलूजला गाडी वेळापूरून राईटला अकलूजला गाडी वळवून त्यांनी श-, श-, शिवरत्न बंगल्यावर आपली गाडी घेऊन गेले आणि तिथे विजयसिंह मोहिते पाटलांची म्हणजे विजयदादांची विचारपूस केली त्यांच्या तब्येतीची. शरद पवारांची गाडी अशी विनाकारण वाकडी तिकडे जात नसते. ती जेव्हा वळाली तेव्हाच आम्ही ओळखलं होतं की यंदाच्या लोकसभा निवडणुकीत माढ्यात काहीतरी वेगळं विचित्र घडणार आहे, ते तसं घडलेलं आहे. त्यानंतर त्यांनी फक्त मोहिते पाटलांनाच आपल्यासोबत घेतलं नाही, तर मोहिते पाटलांचे गेल्या चाळीस वर्षापासूनचे जे पारंपरिक प्रतिस्पर्धी किंवा कट्टर दुश्मन असे म्हणजे म्हणता येईल, राजकीय प्रतिस्पर्धी आहेत, खानदानी दुश्मन, त्या मा-, उत्तम जानकरांना सुद्धा आपल्यासोबत घेतलं. एकीकडे mohite patil, दुसरीकडे जानकर, या दोघांना सोबत घेऊन एक सोशल इंजिनिअरिंग, दोन समाज आपल्यासोबत ठेवण्याचा खूप चांगला असा वेगळा प्रयोग शरद पवारांनी माढ्यामध्ये केला, ज्याचा इम्पॅक्ट सोलापूरला होणार आहे, ज्याचा इम्पॅक्ट बारामतीमध्ये सुद्धा होणार आहे. मात्र त्याचवेळी फडणवीसांनीही सोमनाथ वाघमोडे सारखे जे माळशिरस तालुक्यातील जे नवीन तरुण नेतृत्व, अ, करण्यासाठी इच्छुक असलेली जी पि-, न-, पिढी आहे त्यांना आपल्या सोबत घेण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. मोहिते पाटलांच्या विरोधात राजकारण करून आजपर्यंत जानकर मोठे झाले. आता या दोघा हे दोघे एक झाल्यामुळे या दोघांच्या विरोधात राजकारण करणाऱ्यांना खूप चांगली संधी माळशिरस तालुक्यात निर्माण झाली आहे आणि ती अचूक संधी ओळखलेल्या फडणवीसांनी वाघमोडे सारख्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना आता ताकद देण्याला सुरुवात केली आहे. हे माळशिरस तालुक्याच नव्हे तर संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघातलं बदलतं राजकारण आहे. रणजित नाईक निंबाळकरांनी, खासदार जे पाच वर्ष होते माढ्याचे, त्यांनी दोन दिवसापूर्वी बोलता बोलता mohite patil घराण्यावर टीका केली. त्यात त्यांनी सांगितलं की फक्त माळशिरस तालुका म्हणजे अख्खा लोकसभा मतदारसंघ नाही. त्यांचंही बरोबर आहे. माळशिरस आहे, सांगोला आहे, माढा आहे, करमाळा आहे, मान आहे, खटाव आहे आणि फलटण आहे, एवढे तालुके या माढा लोकसभा मतदारसंघाला जोडलेले आहेत. मात्र mohite patil सुद्धा कच्चे खिलाडीत असं वाटत नाही. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेतही त्यांनी स्वतःची सीट निवडून आणली होती. विजयदादा त्यावेळी खासदार झाले होते, तेव्हाही तेव्हा फक्त माळशिरस पुरता स्व-, तो माढा लोकसभा मतदारसंघ मर्यादित नव्हता.
दोन हजार एकोणीसला सुद्धा त्यांनी मोदींच्या सभेत जाहीरपणे हे माळशिरस तालुक्यातून एक लाखाचं लीड आम्ही भाजपच्या उमेदवाराला देऊ असा जो शब्द दिला तो शब्द त्यांनी पूर्ण करून दाखवलेला आहे. त्यामुळं मोहिते पाटलांची ताकद दुर्लक्षित करू करून किंवा त्याला किरकोळीत काढून जर भाजपचे नेते किंवा किंवा उमेदवार जे असेल रणजित नाईक निंबाळकर जर नियोजन करत असतील तर त्यांना स्वतःच्या त्या नियोजनामध्ये किंवा स्ट्रॅटेजीमध्ये कदाचित बदल करावा लागणार आहे असं त्यांचे कार्यकर्ते सांगू लागलेले आहेत. गंमत म्हणजे आ गेल्या एक महिन्यापासून mohite patil सातत्यानं रणजित नाईक निंबाळकर टीका करत होते. जेव्हा राष्ट्रवादीचा प्रवेश झाला त्यानंतर त्यांनी उघड उघड आता भाजपवर टीका करण्यास सुरुवात केलेली आहे, भाजपच्या नेत्यांवर टीका करण्यास सुरुवात केलेली आहे. म्हणजे ज्या mohite patil घराण्यातील रणजितदादा आजही भाजपचे आमदार म्हणून तिथं आहेत, भलेही त्या राजकारणात आता दिसत नसले तरीसुद्धा त्यांचं अस्तित्व आपल्याला गृहीत धरावंच लागणार आहे. मात्र असं असतानाही भाजपमधला किंवा महायुतीतला एकही आमदार, एकही नेता मोहिते पाटलांना उत्तर देण्यास तयार नाही. अशा वेळी जयकुमार गोरे मानखटावचे असतील किंवा सांगोल्याचे shahaji bapu patil हे आता मोहिते पाटलांना तोंड देण्यास किंवा त्यांच्या आरोपांना काउंटर करण्यात त्यांनी जी सुरुवात केली आहे त्यातून पुढच्या दहा पंधरा दिवसात माढा लोकसभा मतदारसंघात चांगलं घमासान पेटणार आहे हे मात्र निश्चित. अजून एक गंमत म्हणजे दोन दिवसापूर्वी मोडनिंबच्या सभेत शरद पवारांनी सगळ्यांवर झाडून टीका केली. त्यांच्या समक्ष त्या सभेतल्या बाकीच्या वक्त्यांनी, मोडनिंब म्हणजे माढा तालुक्यात माढा विधानसभा मतदारसंघात येतं, तिथले विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे बबनदादा शिंदे, त्याच्या बाजूच्या करमाळा माढा विधानसभा मतदारसंघात त्यांचेच बंधू संजय मामा शिंदे, या दोघांवरही टीका केली बाकीच्या वक्त्यांनी. मात्र शरद पवारांनी शेवटपर्यंत आपल्या भाषणात एक शब्दानेही या दोघांचा उल्लेख केला नाही किंवा त्यांच्यावर टीकाही केली नाही. चार महिन्यांपूर्वी शिवरत्न बंगल्यावर जाणाऱ्या शरद पवारांनी आजही शिंदे फॅमिलीवर, शिंदे बंधूंवर टीका करण्याचं का टाळलं, ह्याच्या मागं कोणती कोणती कारणं असू शकतात? खूप इंटरेस्टिंग आणि शोधाचा विषय तो आजच्या भागात कशाला संपवायचा, आपल्याला बऱ्याच भागामधून पुढचे असे वेगवेगळे शोध घ्यायचे, वेगवेगळे उत्तर शोध हुडकायचे. तर मंडळी, विषय आपला चालला होता जानकरांचा हुंडा आणि शहाजी बापूंची खोकी.
जानकरांनी खूप हुंडा मागितला असं सांगणाऱ्या शहाजी बापूंनी दोन दिवसांपूर्वी अजून एक असंच सांगितलं भाषणात की मी माझ्या नि-, यापूर्वीच्या अनेक निवडणुका त्या प-, प-, पराभव त्यांनी पत्करला या आजपर्यंत स-, स्वर्गीय गणपतराव देशमुखांच्या विरोधात, मात्र प्रत्येक निवडणुकीला त्यांनी त्यांची बागायत शेती विकलेली आहे. माझी सव्वाशे दीडशे कोटींची शेती मी अशी फुकून टाकली निवडणुकीसाठी, माझ्यासाठी एवढी किरकोळ होती, एवढी मोठी रक्कम, तिथं पन्नास खोकी काय घेऊन बसलात असं विचारणाऱ्या शहाजी बापूंची खोकी आणि दुसरीकडे जानकरांचा हुंडा, हे दोन्ही विषय सध्या माढाच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात महाराष्ट्रात मोठा चर्चेचा विषय बनला हे मात्र नक्की. पुन्हा पुढच्या भाट्या भागात भेटूया पुढच्या असाच एका एखादा वेगळा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.